नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवनियुक्त सभापती कल्पना चुंबळे यांच्या निवडीबद्दल त्र्यंबकेश्वरच्या शिवसेनेच्या वतीनं सत्कार करून भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपसभापती विनायक माळेकर, संचालक शिवाजी चुंबळे उपस्थित होते. कल्पना चुंबळे या नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 70 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदा सभापती बनल्या, त्यामुळे त्यांच्या निवडीचं सर्वत्र स्वागत होत आहे. त्र्यंबकेश्वर तालुका शिवसेनेच्या वतीनं तालुका प्रमुख बोडके, युवासेना उपजिल्हा प्रमुख रामनाथ बोडके, उपतालुका प्रमुख शिवाजी कसबे, उपतालुका प्रमुख रावसाहेब कुठुळे, गणप्रमुख तानाजी कड, गटप्रमुख रंगनाथ मीन, युवासेना तालुका प्रमुख लाला चव्हाण, RB न्यूजचे उपसंपादक मलिक शेख यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.